नमस्कार शेतकरी बांधवांनो, magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार पंप योजना असेल आणि या योजनेअंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल आणि तुम्हाला काय प्रश्न असतील ते प्रश्न कमेंटमध्ये टाकायला अजिबात विसरू नका, कारण की आपण कमेंटवरती व्हिडिओ बनवत असतो आणि त्या कमेंट वाचून आपण शेतकऱ्यांना त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असतो आणि काही शेतकरी बांधव त्या कमेंटला सध्या उत्तर देतात, जेणेकरून तुमची कमेंट आणि तुम्हाला शेतकऱ्यातर्फेच तुम्हाला ते उत्तर भेटतं, जेणेकरून तुम्हाला आमच्यातर्फे जरी माहिती कमी भेटली तरी तुम्हाला शेतकऱ्यातर्फे तुमच्या कमेंटला माहिती येऊन जाते. तर शेतकरी बांधवांनो, तुमची कमेंट खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वर्कऑडर आल्यापासून तुमचं सोलार इन्स्टॉलेशन किती दिवसात होतं. तर शेतकरी बांधवांनो, याच्यावरती आपण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित magel tyala saur कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम सोलार योजना असेल, या योजनेअंतर्गत तुम्ही अर्ज केला आहे, पेमेंट केलं आहे, वेंडर सिलेक्शन केलं आहे आणि तुमची आता वर्कऑडर आली आणि वर्कऑडर आल्यापासून तुम्हाला तुमचं इन्स्टॉलेशन किती दिवसात होतं. तर शेतकरी बांधवांनो, कुठली बी कंपनी असेल आणि त्या कंपनीची तुमची वर्कऑडर आल्यापासून काही टाईम असतो, कारण की ज्या जुन्या कंपन्या आहेत त्यांचं जसं काम संपन आणि ज्यांचं सोलार इन्स्टॉलेशनचं काम बाकी आहे, जसं जसं त्यांचं काही मर्यादित स्टॉक आहे, ज्यांचं मॅन पॉवर आहे ते मॅन पॉवरनुसार तुम्हाला ती वर्कऑर्डर दिली जाते आणि कमीत कमी तुम्हाला 60 दिवसाच्या आत तुमचं इन्स्टॉलेशन पूर्ण होतं, कारण की आपण ही माहिती त्यांच्या वेंडर थ्रूद्वारे घेतलेली आहे आणि ही खूप महत्त्वाची माहिती होती. जे वर्कऑर्डर आल्यापासून तुम्हाला कमीत कमी 40 ते 60 दिवसामध्ये तुमची जे सोलार आहे ते सोलार इन्स्टॉलेशन तुमच्या शेतामध्ये होऊन जातं. तर शेतकरी बांधवांनो, खूप महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की आता सध्या खूप अडचणी आहेत शेतकरी बांधवांना. वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन येत नाही, त्याच्यामध्ये कंपन्याच येत नाहीत आणि वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन आलं तर त्याच्यामध्ये पूर्ण रिकामा आहे, संपूर्ण कोटा संपला आहे सोलारचा, असं पण त्यांना येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, घाबरून जायची गरज नाही, कारण की जसं जसं वेंडर सिलेक्शनचा स्टॉक संपत जाईल तसं तसं तुमच्या वेंडर लिस्टमध्ये नवनवीन कंपन्या ॲड होऊन जातील आणि तुम्हाला ते नोटिफिकेशनच्याद्वारे कळवण्यात येतील. पण तुम्हाला एक काम करायचं आहे, प्रत्येक आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुमचा अर्ज लॉग इन करून वेंडर सिलेक्शनमध्ये तुम्ही चेक करा की तुमच्या वेंडर लिस्टमध्ये कुठली कंपनी आली आहे का, नवीन आली आहे का, आणि तुम्हाला तुमची काय दुरुस्ती असेल त्या दुरुस्ती संदर्भात पण महत्त्वाची व्हिडिओ आणि महत्त्वाची माहिती आपण आपल्या चॅनलवरती दिलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार संदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाची अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.